जालन्यातल्या Antrwali सराटीत मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणजेच मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्राचा मुद्दा आणि सगेसोयरेच्या अध्यादेशाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जी डेडलाईन सरकारला दिलेली होती ती उलटून गेली आहे आणि त्यानंतर आता आजपासून त्यांचं आमरण उपोषण पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. या दोन्ही मुद्द्यांच्या मागणीसाठी मनोज जरांगे ठाम आहेत आणि जोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आता माघार नाही असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. यांचं वर्षभरातलं मनोज जरांगेंचं हे पाचवं आमरण उपोषण आहे.
पाहिजेच आणि आम्ही ती मिळवणार आहे. मागेल त्या मराठ्याला, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, हे न्यायाधीशांच्या जे जज साहेबांच्या समोर इथंच मंत्री महोदयांच्या समोर इथं ठरलेलं आहे. आम्ही त्यावेळेच्या मीडियाच्या सगळ्या बाईट आता काढून ठेवलेल्या आहेत, पाहिजे असतील जर नाही म्हणत असले तर जर सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीतून कोणी विसरून राहिलं तर त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या राज्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ही चौथा शब्द होता आमचा. त्या शब्द आम्ही आता ह्या पंधरा दिवसापासून सुरू केलेला आहे की आम्हाला तो पाहिजे, कारण ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या मराठ्याचा व्यवसाय आणि ज्याची नोंद मिळाली त्याचा सारखाचे किंवा तो गरीबपणे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा तो मागासलेला आहे. हे सगळे निकष मराठा समाजाचे आम्ही जे बाकीच्यांना लावले ते सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मागेल त्या मराठा समाजाला कुणबी पत्र प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, ही सरकारचा शब्द आहे, आम्ही मागणी बदललेली नाही. या भूमिकेवरती हे आमरण उपोषण मात्र आता कठोर होणार आहे. तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही, तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं, द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं. लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचे का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली की बंद पडून जाणार. तोवर तुम्ही लाईनी लावल्या, तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं?
Zee चोवीस तास.